निजामपूर येथील म्हसाई माता महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था लिमिटेड, निजामपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळेची 21वी सर्वसाधारण सभा माननीय चेअरमन श्रीमती उर्मिलाबेन वीरेंद्रलाल शाह यांच्या अध्यक्षतेखाली वाणी स्कूल, DS Rane Nagar, Nizampur या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. वार्षिक सर्वसाधारण सभेआधी अहमदनगरचे डॉक्टर संजय कळमकर यांच्या जगण्यातील आनंदाचा वाटा या विषयावर सभासदांसाठी व्याख्यानाचेही आयोजन करण्यात आले होते. सर्वसाधारण सभेचे विषय मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, सन 2023-24 अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचे नफा तोटापत्रक व ताळेबंदातील मंजुरीस घेणे, माननीय संचालक मंडळाने शिफारसी केलेल्या 23-24च्या नफा वाटणीस मंजुरी देणे, सन 2024-25 वर्षासाठी उत्पन्नाचे खर्चाचे मंजुरी देणे, धर्मदाय आयुक्त निधीतून देणगी देण्याबाबत संस्थेने स्वतःची जागा घेण्यास मंजुरी घेणे, तसेच वेअर हाऊस व कोल्ड स्टोरेज उभारण्यासाठी स्वमालकीची 2 एकर जागा घेण्यास मंजुरी घेणे, असे सर्व विषय खेळीमेळीच्या वातावरणात मंजुरी देण्यात आली. यावेळी चेअरमन श्रीमती उर्मिलाबेन शाह, व्हाईस चेअरमन सौ वंदनाबेन शाह, संचालक सौ योगिता शाह, संचालक संगीता जयस्वाल, संचालक आशाबाई सूर्यवंशी, संचालक लक्ष्मीबाई सूर्यवंशी, सौ संचालक आया शाह, संचालक सौ वर्षा जाधव, संचालक श्रीमती स्नेहल राणे, संचालक सौ राजश्री शाह, मॅनेजर कार्यकारी संचालक श्री निलेश जयस्वाल, कॅशियर नारायण मोरे, क्लार्क किरण पांडे, राहुल भोई व कर्मचारी वृंद तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखेर संस्थेचे वसूल भाग भांडवल 1 कोटी 11 लाख 54 हजार आहे. संस्थेकडे सर्व प्रकारच्या निधी 4 कोटी 13 लाख रुपयाच्या आहेत. संस्थेत एकूण ठेवी 20 कोटी 79 लाख रुपयाच्या आहेत आणि बँकांमध्ये आपली जी इतर गुंतवणूक आहे ती 8 कोटी आहे. आपलं येणे कर्ज 14 कोटी 41 लाख रुपये बाकी आहे. संस्थेचा डेट स्टॉक 71 लाखाचा आहे. इतर येणे 19 लाख रुपये बाकी आहे आणि 31 मार्च अखेर 76,26,228 आपला नफा झालेला आहे. अशा प्रकारे नफा तोटा व ताळेबंद आपल्यापुढं मी वाचून दाखवला आणि आपल्या सर्वांच्या संमतीने हा विषय मी मंजूर करतो. पुढचा 3 नंबरचा विषय आहे, मान्य संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन 2023-24च्या नफा वाटणीस मान्यता देणे. आपल्या संस्थेला हा जो नफा झालेला आहे 76 लाख रुपये. आता याची विभागणी संचालक मंडळाने अशा प्रकारे ठरवली.
राखीव निधी 25% काढावयाचा आहे, 19,06,557 रुपये. यावर्षी सभासदांना 8% लाभांश वाटायचा आहे, 8,30,000 रुपये जाईल. संस्थेने धर्मदाय निधी 20% उभारला आहे, 15,25,000चा राहील. प्रचार फंड 15 लाख रुपये काढलेला आहे. सरकार शिक्षण प्रशिक्षण निधी 1 लाख रुपये काढलेला आहे. तंत्रज्ञान विकास निधी 2 लाखाचा राहील. कर्मचारी भविष्य निधी 75,000 राहील. सामाजिक सहाय्यता निधी 1.5 लाख रुपये राहील. पुढील येणाऱ्या रौप्य महोत्सवांसाठी आपण तरतूद 2 लाख रुपयाचा निधी उभारून ठेवलेला आहे आणि संस्थेतून बुडीत गुंतवणूक निधी 2 लाख रुपयाची तरतूद केली आहे व उर्वरित नफा 9,39,074 रुपये हा इमारत फंडाला वर्ग करायचा आहे. अशा प्रकारे संचालक मंडळाने 76,26,228 रुपयाच्या नफ्याची विभागणी आपल्यासमोर मांडलेली आहे. तरी तुमच्या सर्वांच्या वतीने मी आजचा विषय मंजूर करतो.
या विषयावर आपण खास करून बोलणार आहोत की आपल्या संस्थेची स्वमालकीची इमारत, आपण प्रशासकीय इमारत स्वतःच्या मालकीची आहे, पण जिथे कार्यालय शाखा चालते ते आज देखील अल्पशा भाड्याने गेल्या 21 वर्षापासून आपण या संस्थेला भाड्याने दिलेले आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर जेव्हा आम्ही बाहेरच्या जगामध्ये वावरतो, ज्यावेळेस राज्यामध्ये जातो, त्यावेळेस पतसंस्था काय करू शकते आणि कशा पद्धतीने पतसंस्था सभासदांना व्यवस्था देऊ शकते याचा अभ्यास केला. त्यानुसार बुलढाणा अर्बन बँक यांचे 325 वेअर हाऊस आहे. मग त्या धर्तीवर आपण देखील आपल्या गावामध्ये शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी वेअर हाऊस उभं करूया आणि ते वेअर हाऊस उभं झाल्यानंतर शेतकऱ्यांना ज्यावेळेस योग्य भाव राहणार नाही त्यावेळेस त्या शेतकऱ्याने वेअर हाऊसमध्ये माल भरायचा आणि त्या पावतीवर पतसंस्था जे काही व्याजदर आहे त्या व्याजदर त्या पावती तारण ठेवून त्याला पैसे पुरवले, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याला ज्यावेळेस मालाला भाव नसतो आणि पैशाची अडचण असते अशा वेळेस पतसंस्था त्याला मदत करण्यासाठी एक वेअर हाऊसची संकल्पना आहे. आपल्या भागात व्यापार वाढावा. आज बी आपल्या गावातील, आपल्या परिसरातील व्यापारी माल खरेदी करून दुसऱ्या कुठल्या तरी वेअर हाऊसला ठेवतात आणि त्या पावतीवर तारण
समाधानी होता. त्या काळामध्ये करमणुकीचे साधनं नव्हते. आमच्या आजोबाच्या वयाचे लोक इथं बसलेले आहेत आणि त्या काळी एकच साधन होतं करमणुकीचं, मला वाटतं रेडिओ. आणि तो रेडिओ लटकावून गळ्यामध्ये गावातले लोक इथे फिरायचे, कारण रेडिओ खूप कमी लोकांकडे असायचे आणि ते आवाज खूप मोठा करायचे. कशाला, आमच्याकडे रेडिओ आहे आणि बाकीच्यांना ते बरं वाटायचं की आम्हाला ऐकायला मिळते, तुम्ही आवाज मोठा करा. त्याच्या पलीकडे त्याचा काय फायदा नव्हता. पण रेडिओला इतकं महत्व होतं, तुम्हाला सांगतो, हुंड्यात सुद्धा रेडिओ द्यायचे. म्हणजे नवरदेव सांगायचा मला हुंड्यात रेडिओ मिळाला. म्हणजे त्या काळामध्ये लग्न झाल्यावर 2 रेडिओ घरामध्ये यायचे.
एकाला बंद करायची सोय होती, दुसरा बंदच होत नव्हता. कारण तो किती बटनाचा असेल याचा भरोसाच नसायचा. काही दोन बटनाचा, काही तीन बटनाचा, पण लोक त्यात आनंदी असायचे. गावामध्ये नाटकं यायची आणि ते नाटक पाहायला फार गर्दी व्हायची. मला आठवतं, आम्ही लहान असताना गावात एक नाटक आलं. त्यावेळेस हे तंत्रज्ञान वगैरे नव्हतं. नाटकामध्ये असं दृश्य होतं की तो हिरो त्या व्हिलनवर असं पिस्तूल रोखतो आणि त्या व्हिलनला असं सांगतो की आता मी तुला गोळी घालून ठार करतो. त्यांना असं म्हणायचं आणि मागून पडद्यामागून एखादा फटाका वाजवायचा. असं ते दृश्य होतं, कारण माईक वगैरे नव्हते त्या काळामध्ये. आणि ठो आवाज झाले, व्हिलनला पडायचं, गोळी सुटली बुवा. आम्ही सगळे मुलं बसलेलो, सगळं गाव जमा झाले. ते हिरोनं असं पिस्तूल रोखलं आणि तो व्हिलनला असं म्हटलं की मी तुला आता गोळी घालून ठार करतो. असा नुकताच पावसाळा सुरू झालेला होता. मागच्याला काडीच पेटेना. एक काडी, दोन काडी, फटाकाच पेटेना, आवाज तरी येईना. आता व्हिलनला तर समजेना, आवाज झाल्याशिवाय पडायचं नाही, तो तसाच उभा. हिरोला समजेना, गोळी का सुटेना, म्हणजे आवाज काय येईना. आणि आम्हाला वाटलं गोळी गुंतली असेल, आता सुटेल मग सुटेल. मागच्याची काडी पेटी संपली पण फटाक पेटेना. शेवटी डायरेक्टरच्या लक्षात आलं काहीतरी घोटाळा झाला, म्हणून त्यानं हळूच पडद्या खालून सुरा सरकवला आणि तो हिरोला असं म्हटला, आज जरा अडचण आहे, यानं मार, यानं मार. आता हिरोच होता, हुशार होता. तो त्या व्हिलनला असं म्हटला, तू इतका दुष्ट आहेस, तू गोळी वाया घालण्याच्या सुद्धा लायकीचा नाही. आज मी तुला सुऱ्यानं मारतो नाही. त्यानं ते पिस्तूल फेकून दिलं, सुरा असा उचलला आणि सुरा उचलल्याबरोबर मागून आवाज आला, ठो. तुम्हाला सांगतो, व्हिलन हसत खाली कोसळला. सगळे लोक हसायला लागले, हिरो हसायला लागला, मुलं हसायला लागले, आम्ही हसायला लागलो. पण या चुकीची बातमी दुसऱ्या दिवशी पेपरात कुठं आली नाही. याचं कारण असं होतं, जुन्या काळी आमचे लोक चुकांमध्ये आनंद शोधायचे, आता आम्ही आनंदामध्ये चुका शोधतो, म्हणून आम्ही अस्वस्थ आहोत.